नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण काल दिवसभरामध्ये अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, काल काही बाजार समित्यांमध्ये सोयाबीनच्या भावामध्ये बऱ्यापैकी सुधारणा झाली आहे, तर बाकीच्या सर्व बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे भाव अजूनही स्थिर आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि सोयाबीनचे रोजचे भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून सोयाबीनचे रोजचे भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात काल कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळाला आहे. बाजार समिती आहे तासगाव. आवक आलेली एकोणीस क्विंटलची, किमान दर आहे चार हजार सातशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक आलेली आहे एक हजार एकशे तीस क्विंटलची, किमान दर आहे चार हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे सहा हजार नऊशे तेहतीस क्विंटलची, किमान दर आहे चार हजार चारशे सत्तर रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.